नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषीकन्या शेतीशाळा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, ड्रोन फवारणी आपण जेव्हापासून सुरू केली आहे तेव्हापासून आपण शेतकऱ्यांमध्ये या गोष्टीचा, या तंत्रज्ञानाचा अवेअरनेस आपण या ठिकाणी पसरवतो आहे. जिथे जाईन तिथं आपण शेतकऱ्यांना याविषयी आपण माहिती, सखोल अशी माहिती, त्याची उपयोगिता, त्याची वैशिष्ट्ये, त्याचे उपयोग हे सगळ्यांचं आपण योग्य असं मार्गदर्शन करतो. त्यामुळे काय झालं आहे की कामाचा ताण जो आहे की तो फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. अगदी आज सकाळी सहा वाजल्यापासून आपण सुरुवात करतो आहे, म्हणजे प्रत्येक दिवशीच आता सहा वाजल्यापासून आपण सुरुवात करतो आहे. मौजे पेडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी आपण ऊस प्लॉटवरती या ठिकाणी फवारणी करण्यासाठी आलेलो आहे. शेतकऱ्यांची जशी जशी मागणी वाढते तशी तसे आपण त्यांना सुविधा देण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून करणार आहोत. आपलंही या तंत्रज्ञानाविषयी काही गोष्टी गैरसमज असतील तर त्या अवश्य विचारा, त्या त्या शंकांचं निरसन आपल्यामार्फत केले जाईल. आणि आधुनिक शेती करताना तंत्रज्ञानाशिवाय पर्याय उरणार नाही हे आज जवळपास सगळ्यांचंच सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळं आपण या तंत्रज्ञानाचा उपयोग करा आणि आपली शेती समृद्ध आणि सुदृढ बनवा. धन्यवाद.